Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांची यवतमाळ जिल्हा भाजपाचे उपाध्यक्षपदी निवड. तरुणाई उत्साहाचे वातावरण. माझ्यावर भाजप पक्षाने ठेवलेल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. पक्ष मजबूतीसाठी प्रयत्नशील राहील. ॲडव्होकेट कुणाल चोरडिया. वणी येथे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, तरुण नेतृत्व आणि समाजसेवेचा वारसा पुढे नेत असलेले ॲडव्होकेट कुणाल विजय चोरडिया यांची यवतमाळ जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निवडीमुळे यवतमाळ जिल्ह्यातील तरुणाईमध्ये तसेच सर्व स्तरावर उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांनी आजवर सामाजिक कार्य, युवा प्रबोधन आणि जनहितासाठी अनेक उपक्रम राबविले असून ते गोरगरीब जनतेला समस्येला तत्पर जाऊन गोरगरीब जनतेला सर्वतोपरी मदत करीत असल्याने त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत ॲडव्होकेट कुणाल विजय चोरडिया यांची यवतमाळ जिल्हा भाजपाच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीने वणी परिसरातच नव्हे तर संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात भाजप क्षेत्रात आनंदाने वातावरण निर्माण झाले आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.